नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र ऋत्विक थोरात आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल अॅग्रो टेक्निकमध्ये. तर मित्रांनो, आपण जे रोपावर जे औषधं वगैरे फवारले होते उन्हाळा रोपावर, तर त्यासाठी जे आपण जे रोप लावणार आहोत किंवा ते कसे आले, कोणत्या पद्धतीने आले, याविषयी एक सर्व व्हिडिओ आपल्याला मी बनवून आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तर ते आपण डिस्क्रिप्शनमध्ये काही व्हिडिओचे लिंकही दिले आहेत. त्याचबरोबर आय बटनमध्ये रोपाची म्हणजे शेवटची फवारणी कोणती केली होती, त्याचबरोबर कोणते औषध फवारले, तर या सर्व विषयी एक माहिती त्या आय बटनवर व्हिडिओमध्ये दिली आहे आय बटनमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत, हे बघा आपण जे औषध वगैरे फवारले होते, तर साधारण पाऊसही खूप जादा झाला तरी आपले रोप एकदम चांगल्या रीतीने आले. तिकडं आणा. तर मित्रांनो, आपल्या जे व्हिडिओमध्ये जी माहिती सांगणार आहे मी ती तुम्ही फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, कारण काय खूप जास्त लोक असे स्किप करत व्हिडिओ बघतात आणि मेन कंटेंट व्हिडिओचं जे समजायचं आहे तर ते राहून जातं किंवा मग इतरच औषध वगैरे फवारतात किंवा माहिती व्यवस्थितपणे ऐकून घेत नाही. तर मित्रांनो, एकच विनंती आहे की व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघत जा, कारण त्यामध्ये काय सांगितलं आहे, त्याने काय फायदा होणार आहे, काय तोटा होणार आहे, याची सर्व माहिती आपल्याला भेटत असते. तर आपले आपण बघू शकता आज आपले रोप कंप्लीट लावायच्या स्थितीमध्ये आहेत, पूर्णपणे 2 महिने झालेत. तर मित्रांनो, हे बघू शकता आपण इथून, हे बघा एकदम काडी वगैरे त्याची जाड झालेली आहे तिथं, हे बघा एकदम असं जाड याच्यामध्ये झालेलं आहे. तर याला जे मी नंतरही 2-3 फवारणी केलेल्या आहेत मित्रांनो, त्याच मॅजेस्टिक आणि त्या कॉम्बो प्लस पावडरच्या फंगीसाईडच्या. तर आपण बघू शकता तिथं कमीत कमी 75% रोप तरी आपल्या हाती आलेलं आहे. आणि आज आपण याला एक 7-8 दिवसामध्ये लागवड करणार होतो त्याची कांद्याची. तर मित्रांनो, आपण हे सर्व जे औषध वगैरे फवारले होते याविषयी एकदम डीपमध्ये माहिती टाकलेली आहेत आणि आताही काही शेतकरी आपल्या रोप टाकतायत, तर त्यासाठी ही माहिती एकदम उपयुक्त पडणार आहे. त्याचबरोबर आम्ही जे आता जे रोप टाकणार आहोत, आम्ही इतर काही रोप टाकलेले आहे अजून बी होत होतं, तर त्या म्हणजे जे नवनवीन प्रॉब्लेम येणार आहेत त्याला बुरशीनाशक कोणते वापरावे, ह्या वातावरणात ते चालते किंवा त्या वातावरणात ते कोणते औषध मारावे, तर याविषयी सर्व व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर एकदम व्यवस्थितपणे अपलोड करणार आहोत. तर त्याचे सर्वात प्रथम आपल्याला अपडेट भेटण्यासाठी आपण सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आपल्या सर्व शेतकऱ्यांपर्यंत ही सर्व माहिती पोहोचायला हवी. तर मित्रांनो, आज आपल्या जर शेतकरी योजनेविषयी किंवा कोणता विमा खरीप हंगामचा विमा आलेला आहे किंवा विम्याचे फॉर्म वगैरे भरायचे आहेत, तर याविषयी सर्व माहिती आपण जे शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाही, तर त्यासाठी आपण एक शेतकरी योजना म्हणून चॅनलही नवीन तयार केले आहे मित्रांनो. तर त्या चॅनलचे लिंकही मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, तर आपण त्या चॅनलच्या लिंकवर जाऊन ते चॅनलही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे कारण आपल्याला कुठली योजना कधी आहे किंवा ट्रॅक्टरचे साहित्य, अवजारे यावर सबसिडी केव्हा भेटणार आहे, केव्हा फॉर्म भरायचे, कोणत्या जिल्ह्यातील फॉर्म वगैरे चालू आहे, तरी सर्व माहिती आपण त्या चॅनलवरती देत असतो. तर त्यासाठी त्या चॅनललाही सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आता जे आपण हे रोप बघतायत तर याला आता एक 4 दिवस फक्त पाणी सकाळी सकाळी फवारले नव्हते, कारण आता हे रोप लावायच्या अवस्थेत आलेले आहे मित्रांनो. धुई थोडी कमी झालेली आहे आणि आता इथून पुढे जे पाऊस वगैरे थांबलेला आहे तर आता इथून पुढे धुई पडण्याचे जे आपण चान्सेस म्हणतो तर ते खूप जास्त आहे. तिन्ही रोप एकदम जळून जाते. हे बघा आपण इथं बघू शकता, इथं एकदम असं हे जळालं होतं. हे बघा अजूनही इथं जळालेली पात वगैरे आहेत. तर हे रोप एकदम खाली झोपून गेले होते पावसाने, त्या धुईने. तर आपण यावर जे औषधाचा प्रयोग वगैरे केला तर त्या कारणाने यामध्ये एकदम अतिशय चांगला सुधार झालेला दिसू शकतो. हे बघा इथं आता नवनवीन कोंब वगैरे आपण म्हणतो वेली गेलेला आहे रोप, तर वेली वगैरे काही जात नाही मित्रांनो. थोडेसे त्याला औषध वगैरे वेळोवेळी भेटले, खत, तर त्याला आपण हे असं बघू शकता नवनवीन कोंब येतात आणि अजून साधारण एक 8 ते 10 दिवसात त्यात चांगला बदल दिसून येईल, म्हणजे आपल्याला हे कांदा लावण्यास योग्य होऊन जाईल. तर मित्रांनो हे बघू शकता आपण, काही म्हणतात की पीळ पडतात, तर पीळ पडलेली ही एकदम असे सरळ होऊन जातात मित्रांनो इथे. तर हे बघू शकता मित्रांनो, इथं असे आपण म्हणतो की पीळ वगैरे पडलेले आहेत. तर याला पीळ वगैरे पडून नंतर म्हणजे आधी सुरुवातीला पडले होते मित्रांनो, हे एका वाफेत फक्त असे एकच झालेलं आहे. तर इकडे बघू शकता आपण, ही एकदम असे एकदम नवीन नवीन कोंब येतात. हे बघा आता हे वेली गेलेलं होतं, याच्यातून असे इथं कोंब आलेलं आहे एकदम अतिशय चांगला. आणि खाली काडी आहे बघा, लावण्यायोग्य झालेली आहे, म्हणजे जाड झालेली आहे. सर्व रोप एकदम व्यवस्थित पद्धतीने आपल्याला वाढ करत आहे. त्याचबरोबर याला एक युरियाचाही म्हणजे युरिया खताचाही मार केला होता आपण, म्हणजे साधारण एक टोकरभर युरिया आपण या 300 रोपाला वापरला होता, म्हणजे टोकरभर नाही पण अर्ध्या टोकरच्या आसपास, म्हणजे आपण एका पाण्यापुढे याला युरिया शिंपला होता. त्याने असं होतं आपल्या रोपाला फायदा की रोपाचा कलरही चांगला हिरवागार होतो, त्याचबरोबर त्याचे योग्य रीतीने वाढ होते आणि काडीच्या साईजमध्ये अशी म्हणजे जाड काडी तयार होण्यास मदत होते. म्हणजे आपण त्याला म्हणतो की रोपाने गुंडी वगैरे बांधली, आता त्याला लावायला पाहिजे, तर त्या पद्धतीने आपले रोप एकदम तयार झाले आहेत. तर मित्रांनो माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये खाली. तर पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत आपलं यूट्यूब चॅनल अॅग्रो टेक्निकमध्ये. तोपर्यंत नमस्कार.